Yashwant Ho Jayawant Ho. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात सिद्धेश्वर Kuroli हे तीर्थस्थळ सुप्रसिद्ध आहे. येथील शिवकालीन शिवमंदिरात शिवलिंगातून शिवनाद आजही घुमत असतो. हीच ती ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबांची पवित्र भूमी आहे. त्याग, त्याग आणि त्याग म्हणजे श्री यशवंत बाबा. अन्न, वस्त्र, स्नान, निवारा यापासून ते अलिप्त होते. चहा, बिडीकाडी, पोतडी आणि चिंध्या हीच त्या चिंध्याधारी भगवंताची बाह्य ओळख. सर्व धर्मातील भक्तांना प्रेमाची ऊब देणाऱ्या बाबांच्या दर्शनाला अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जर्मन, इटली येथील साधक येत. बाबांच्या विविध भाषेतील अमृतवाणीने व आशीर्वादाच्या वर्षावाने ते न्हावून निघत असत. काम आहे तर राम आहे हा कर्मयोगी बाबांचा मंत्र होता. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत शेकडो कामगार कार्यमग्न असत. तुमच्या राज्यात युरेनियमच्या झाडाला बॉम्बची फळे आलीत. तुमचे रिमोट हवेतून फिरतील, पण आमचा रिमोट कंट्रोल जमिनीतून फिरतो, असे म्हणणारे बाबा सतत जमीन, माती, मुरूम, दगड, विटा, वाळू यांच्याशी संबंधित कामे करत. अर्थातच कामातूनच माळावरून जागतिक लीला चालत असत. केवळ वीट आणि वाळूने उभारलेल्या आश्रम खोल्यांना पाया नाही, मोजपट्टी नाही, सिमेंट सुद्धा नाही. अवलिया बाबांच्या बांधकामाचे कोडे असंख्य अभियंत्यांना आजही सुटले नाही. जो ज्ञानाचा कोरुठा तेथ सेवा हा दारवंटा. बाबा कामगारांना, भक्तांना सेवा करण्याची संधी देत असत. विद्युत पोल उभारणे, कूपनलिका खोदणे, बांधकाम याद्वारे ते लीला करत असत. स्कायलॅब लीला, मुंबई गुजरात वादळ, कारगिल या लीला अजरामर आहेत. हजारो भक्तांनी याची देही याची डोळा ते अनुभवले आहे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आधी जैसे. सद्गुरू श्री यशवंत बाबांच्या दर्शनाला परमपूज्य गगनगिरी महाराज, सद्गुरू द्रविड महाराज, सद्गुरू सरुताई माऊली, हासुरे महाराज, देशमुख महाराज, बबन महाराज या संतांचेही आगमन अगदी आनंदाने होत असे.
इथेच बाबांचे दीर्घकाळ वास्तव्य होते. या ठिकाणी बाबांनी आपला देहत्याग केला. इथे असणारे देहत्याग मंदिर भक्तांच्या दर्शनासाठी सदैव खुले आहे. श्री यशवंत बाबांनी समाधी स्थळाची जागा स्वतः निश्चित केली होती. त्यास त्यांनी अमरनाथ मंदिर म्हटले होते. आज याच ठिकाणी लाखो भक्तांच्या देणगीतून कला कौशल्याने नटलेले कोरीव हेमाडपंथी सुंदर मंदिर आकार घेत आहे. आश्रमचा विस्तार पंचेचाळीस एकरात पसरलेला आहे. अखेरपर्यंत बाबांच्या नावावर काहीही नव्हते. त्यांना प्रसिद्धी अजिबात आवडत नसे. फोटो काढण्यास बंदी असे आणि चोरून फोटो काढला तर निघत नसे. बाबांच्या लहरी होकारातून मिळालेल्या संधीचे सोने करून काढलेले फोटो हा अत्यंत दुर्मिळ ठेवा आहे. ही दुर्मिळ छायाचित्रे दर्शनाचा पुरेपूर आनंद भक्तांना देत असतात. जणू उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. श्री यशवंत बाबांनी दोन हजार चार साली संजीवन समाधी घेतली. प्रसिद्धी परांगमुख बाबांच्यावर लिखाण करण्याची एका विद्वानाला इच्छा झाली. यावर बाबा म्हणाले, आधी समुद्राच्या लाटा मोजून ये, मग आमच्यावर लिही. अर्थातच बाबांच्या महासमाधीनंतर बरेच ग्रंथ प्रसिद्ध झाले. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, यशवंताशी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे. हीच ती भक्तांच्या सेवेसाठी उपलब्ध असलेली श्री महाराजांची ग्रंथ संपदा. दर अमावस्या पौर्णिमेला हजारो भक्तगण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. भव्य पालखी सोहळा संपन्न होतो. चहा प्रसाद, महाप्रसाद, भजन, कीर्तन याचा आस्वाद भक्तगण मनमुराद घेत असतात. Yashwant Ho Jayawant Ho या नामघोषाने वातावरणात भक्तीला जणू उधाणच आलेले असते. श्री यशवंत बाबांची पुण्यतिथी आषाढ शुद्ध षष्ठीला असते. रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी समाधीवर पुष्पवृष्टी होते. रात्र नीरव शांतता, पुष्पवृष्टी, समाधान, आनंद हे सर्व अवर्णनीय आहे.
आषाढी पौर्णिमा तिथी म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री महाराज या दिवशी आपल्या भक्तांची आतुरतेने वाट पाहत असतात. भरभरून आशीर्वाद आणि इच्छा तृप्ती. हा उत्सव म्हणजे जणू भक्तांचा प्राणच असतो. सेगावच्या गजराजाने लाखो भक्तांच्या समोर बाबांना पुष्पहार घातलेला हाच तो प्रकट दिन. बाबांनी चिंध्यामध्ये लपवलेले असामान्यत्व उघड झालेला हा सुवर्ण दिन, अर्थात कार्तिक पौर्णिमा. अवघा आश्रम दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघालेला असतो. ज्ञानप्रकाशाची मागणी भक्त करतात, तोच हा श्री यशवंत बाबांचा प्रकट दिन सोहळा. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. श्री क्षेत्र सिद्धेश्वर Kuroli ते श्री क्षेत्र पंढरपूर असा दहा दिवस पायी दिंडी सोहळा असतो. Yashwant Ho Jayawant Ho या मंत्राचा जप करत चालत पंढरपूरची वारी करणं म्हणजे साक्षात बाबांच्या बोटाला धरून विठोबाच्या दर्शनाला जाणं. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. Yashwant Ho Jayawant Ho आश्रम सिद्धेश्वर Kuroli आपले आभारी आहे.
यशवंत हो जयवंत हो।
धन्यवाद.